वारीतील चोरटे आता पोलिसांच्या रडारवर. सातारा पोलीस वारकऱ्यांच्या वेशात वारीत सहभागी 14 चोरट्यांवर एका दिवसात केली कारवाई. नजीकच येऊन ठेपलेल्या आषाढी वारीसाठी असंख्य वारकरी वारीत सहभागी होऊन विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला चालले आहेत. या वारीमध्ये अनेक हौसे गवसे नवसे यांच्याबरोबर चोरटेही हात साफ करण्यासाठी सहभागी होत असतात. सध्या ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन झाले आहे. या पार्श्वभूमीवर या पालखी सोहळ्यात सातारा जिल्ह्यातील पोलीस वारकऱ्यांच्या वेशात सहभागी झाले आहेत. वारीतील हजारो वारकऱ्यांची सुरक्षा लक्षात घेऊन सहभागी झालेल्या या पोलिसांनी एका दिवसात तब्बल 14 चोरट्यांवर कारवाई केली आहे. सातारा जिल्ह्यात पोहोचलेल्या वारीची सुरक्षा करण्याच्या दृष्टीने सातारा पोलीस प्रशासन सज्ज झाले असून वारकऱ्यांना कोणतीही अडचण येणार नाही, तशीच त्यांची सुरक्षा लक्षात घेऊन कार्यवाही करण्याचे काम पोलीस दलाच्या वतीने सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील नीरा नदीत नुकतेच ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचे शाही स्नान पार पडले आहे. भक्तिरसात न्हावून चिंब झालेल्या वारकऱ्यांच्या सुरक्षेची काळजी सातारा पोलीस प्रशासन घेत आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.